रविवार दिनांक 20 डिसेंबर रोजीच्या दुपारच्या सुमारास तालुक्यातील नांदूरशिंगोटे येथील तुळशीराम शेळके यांच्या दुमजली इमारतीच्या वरच्या खोलीला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. सदरच्या खोलीतील भाडेकरूचे सर्व संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्याची घटना घडल्याने त्या कुटुंबाला नांदूरशिंगोटे येथील ग्रामस्थांनी एकत्रित येत त्यांना विविध वस्तू भेट देण्यात आल्या. तसेच आग विझवण्यास प्रयत्न करणाऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आला. सदरील खोलीत भाडेकरू म्हणून राहणारे आदिवासी कुटुंबातील सुरेश बर्डे हे त्यांच्या पत्नीसमवेत या खोलीत वास्तव्यास होते. मोलमजुरीसाठी ते बाहेर कामाला गेले होते. अचानक लागलेली आग ही परिसरातील ग्रामस्थांनी पाहिली व आग आटोक्यात आणण्याचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते. मात्र आगीने रौद्ररूप धारण करून होत्याचे नव्हते केले. गेल्या 5-6 दिवसापूर्वी शेळ्या विकून आलेली रक्कम देखील या आगीत भस्मसात झाली असून सोबत सर्व संसार उपयोगी वस्तू देखील जळून खाक झाल्या आहे. सदरील कुटुंबाला मदत करण्यासाठी गावातील संघर्ष ग्रुप व आमदार माणिकराव कोकाटे ग्रुपचे सदस्य सर्वात पुढे येऊन कुटुंबाला संसार उपयोगी वस्तू देण्यात आल्या. तसेच आगीची पर्वा न करता आग विझवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करणाऱ्या मुंबई पोलीस नितीन गवारे व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सदर घटनेचा रितसर पंचनामा येथील तलाठी यांनी केला व शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी या कुटुंबाला मदत देण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नांदूरशिंगोटे येथे अत्यंत वाईट अशी दुर्घटना नांदूरशिंगोटे येथील शिवाजी चौकात घडली. मोलमजुरी करून हातावर आपलं पोट भरणारे आमचे सहकारी बर्डे, सुरेश बर्डे व त्यांची पत्नी या रोज मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असतात. अशा परिस्थितीत त्यांच्यावर कालची जी घटना घडली ही अत्यंत दुःखदायी होती. ते सकाळी साधारणतः 10 वाजता शेतावर कामाला गेल्यानंतर त्यांच्या घराला अचानक अशी शॉर्ट सर्किटने पेट घेतला आणि हा पेट इतका भयंकर होता की तिथं कुणी जाणंही मुश्किल होतं. अशा परिस्थितीत आमच्या दोन युवक मित्रांनी, आमच्या मार्गदर्शकांनी नितीन गवारे आणि आसिफ तांबोळे या दोघांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या आगीच्या लोळात प्रवेश केला आणि ती आग विझवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केल्यानंतर त्यांच्या प्रयत्नात यश आलं आणि त्या दोघांनी जो स्वतःचा जो जीवाचा पर्वा न करता ती आग विझवली. त्यामुळे आज त्या घराचीच हानी न थांबता परिसरातील 100-150 लोकांचा जीव वाचवण्याचं काम या दोघांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता केली. त्याबद्दल मी त्या दोघांचे आभार मानेन. आणि खऱ्या अर्थाने जो कुटुंब, जो संसार त्या माऊलीला उभा करायला वेळ लागला तो काही क्षणात जळून खाक झाला. तिचे अश्रू अनावर झाले आणि ती घटना इतकी दुर्दैवी होती की त्या माऊलीला अन्नही जात नाही आज. अशा परिस्थितीत तिला हातभार देणं ही काळाची गरज होती. परिसरातील सगळ्या शेजारी पाजारी महिलांनी, सगळं त्याच्या शेजारी राहणाऱ्या लोकांनी त्यांना कालपासून आधार दिला. कपडे लत्ते, भाजीपाला, किराणा सगळं काही त्यांनी पुरवलं. एक भावाप्रमाणे, एक आईवडिलाप्रमाणे सगळा शेजारी वर्ग त्यांच्या पाठीशी उभा राहिला. या माणुसकीला एक दर्शन देणारी कालची घटना होती. माणूस कसा एखाद्याच्या पाठीशी उभं राहावं हे नांदूरकरांनी काल दाखवून दिलं. शेजारी राहणाऱ्या लोकांनी, शेजारी राहणारे लोक हे सर्व पगड जातीचे लोक आहे, 18 पगड जातीचे लोक त्यांच्याशी आपल्या घरातली घटना घडली अशा पद्धतीने उभे राहिले. त्यामुळे मी असेच दुर्दैवाने अशा घटना घडू नये, पण हीच परंपरा पुढे चालावी अशा पद्धतीनेच एखाद्याच्या पाठीशी नांदूरकरांनी असंच उभं राहावं असं मी त्यांना आवाहन करीन. आणि आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही इथं काल आलो, प्रशासनाने मदत केली, तलाठी मॅडम, जाधव मॅडमांनी तात्काळ पंचनामा करून शासनादरबारी सगळे पेपर सादर करतो असे शब्दही दिलाय. आणि आता काय करायला पाहिजे अशी आम्ही त्यांना विचारणा केल्यानंतर आम्हाला त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितल्यानंतर आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं सुरेश कुचेकर असतील, संदीप मुंगशे असतील, शहाबाज मनियारे, त्याच्यानंतर मी स्वतः असेल आणि सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही त्यांना जे दररोज दैनंदिन जीवनात, दैनंदिन संसारात जे भांडे कुंडे लागतात ते देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. थोडकीशी मदत आहे. आम्ही तात्काळ घटना ही स्थानिक आमदार आमचे फुकाटे साहेब यांना कळवल्यानंतर त्यांनी आम्हाला आदेश दिल्यानंतर आम्ही जे शक्य होईल तेवढे भांडे त्यांना पोच केले. अशा या गंभीर परिस्थितीमध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आणि समोर जी घटना घडती ती आपलीच घडली अशा पद्धतीने त्यांनी जे आज धाडसी कृत्य केलं आणि याच्यातून नक्कीच प्रेरणा इतरांनाही मिळेल. असंच आपलं म्हणून प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे आणि आपल्यापैकी कोणाची तरी घटना घडली असं त्यांनी दाखवून आज ते जे धाडसी कृत्य त्यांनी केलं त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकं कमी. कारण कालचा आगीचा लोळा जर बघितला तर माणूस तिथं गेल्यानंतर परत येईल असं कोणालाच वाटत नाही. आग विजल अशी परिस्थिती नव्हती, कारण आपण अग्निशामक दलाची गाडी बोलवली होती, पण ती गाडी येण्याच्या आत या दोघांनी पाणी आणि मध्ये घुसून जे धाडस दाखवलं त्याबद्दल माझ्या वतीनं, संघर्ष ग्रुपच्या वतीनं आणि नांदूरशिंगोटील सर्व पंचक्रोशीच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.